चाल बापा, चाल लवकर लवकर. शांते, अ शांते. अ माय, माय आली वाटते. कांता, माय आली आपली, पाय. ये मा ये. पाय, त्या डोळ्यानं पाय कांताले. कांता, बाई कांता, ओळखलं नाही का बाई त्या मायले? हा, इतक्या वर्षांना पाहून राहिली, ओळखलं नाही का मायले? अहो, मला तर वाटलं बाई कांता जेव्हा कधी मला पाहीन तेव्हा ती पळत पळत येऊन माझ्या गळ्यात लागीन. तू तर मला टुकू टुकू पाहून राहिली व. कांता, कशी आहेस बाई? आई, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहे. तुम्ही आईसारख्याच आहे माझ्या. पण मी खरंच सांगते, मी तुमची कांता नाही आई. मी तुमची कांता नाही आहे. मला पाहून तुम्ही एवढ्या भावूक झाल्या आहेत, आई पण मला पाहून खूप भावूक झाले आई. पण मी खरं सांगते, मी तुमची कांता नाही आहे आई. मी मुंबईत राहते, मला वडील आहेत. माझी आई कोरोना काळात गेली. तुम्हाला खोटं वाटत असेल तर माझ्या वडिलाशी तुम्ही बोलून घ्या. आई, असू शकते तुमची मुलगी माझ्यासारखी दिसायला असू शकते. मी तुमच्या भावनांना समजते आई. आणि खरंच तुमच्या दोघी मालिकीचं प्रेम बघून मला तर असं वाटते तुम्ही खरोखर माझ्या आई आहात आणि या माझ्या बहीण आहेत. खरंच आई, तुम्ही मला तुमची मुलगी मानू शकता. तुम्हाला जेव्हा कधी माझी आठवण येईल ना आई, तुम्ही मला मुंबईला भेटायला या. पण मी तुमची सख्खी मुलगी कांता नाही आई, हे तुम्ही समजून घ्या. अहो कांता, तू यादाच गेली बाई व, यादाच गेली तू. तू माई कांताच आहेस, माई कांताच आहेस तू. भाऊ, तुम्ही तरी आईला समजून सांगा. तुम्ही पण माझ्या भावासारखेच आहे भाऊ. मला बहीण नाही, भाऊ नाही, एकटीच आहे मी. पण तुमच्या रूपाने मला बहीण भाऊ मिळाले. भाऊ, तुम्ही आईची समजूत काढा आणि मला मुंबईला जाऊ द्या भाऊ. अनाथ आश्रमाची जबाबदारी सर्व माझ्यावर आहे आणि बराच वेळ झाला मी इथं आहे. भाऊ, तुम्ही समजवा आईला. तुम्हाला जेव्हा कधी माझी आठवण येईल ना, तेव्हा तुमच्या भेटीला नक्की येईल भाऊ. पण तुम्ही आईची समजूत काढा आणि इथून मला जाऊ द्या आता.
हो बाई हो, बरोबर आहे तुमचं. कसं आहे बाई, लहानपणीच माझी बहीण हरपली आणि तुमच्यासारखी होती दिशाली, म्हणून आईचा गैरसमज झाला. त्याबद्दल तुमची माफी मागतो मी. तुम्ही म्हणता ते खरंच अशी तुमच्याजवळ सबुती आहे की तुम्ही मुंबईत लहानच्या मोठ्या झाल्या, तुम्हाला आई वडील आहेत. बरोबर आहे बाई तुमचं. तुम्ही जाऊ शकता बाई. खरंच तुमचा खूप वेळ गेला. आई, अहो आई, आपली कांता नाही आई, समजून घेत जाय जरा, डोक्यानं विचार करा शांताबाई. आई, दोघी म्हणजे डोक्यानं विचार करा तुम्ही. हां, अहो आई, एकसारखं दिसलं म्हणून का ते आपलंच आहे काय? नाही, तुला कसं समजत नाही? एकसारख्या चेहऱ्याच्या जमान्यात सात लोक असतात. नाही, ते आपली कांताबाई नाही आई, तू विसरून जाय. हां, त्या बाईले जाऊ दे, जाऊ दे त्या बाईले.
कसं रे बापा गजू, तू बी असाच म्हणतो. हां का रे गजू, मला माई कांता कधीच नाही भेटीन का रे? कधीच नाही भेटीन? अरे मला एकच फक्त आशा आहे की माझे डोळे मिटायच्या पहिले मला माई कांता भेटली पाहिजे बापा, मला माई कांता भेटली पाहिजे. काय रे बापा, मोठी आस लावून आली मी. मला वाटे माई कांताच आली काय. आता या बाई पाशी तर सबूत आहे बापा, हे बाई आपली कांता नाही आहे. कोणा तोंडात दिली कांता म्हणू? बरं माय बाई, जाय माय जाय, सुखाची राय. खरंच तिला माई कांता दिसतं बिचारी तू. माई कांता अशीच होती तियासारखी. माई शांती पहिलेपासून साधी भोळी आहे आणि माई कांती पहिलेपासून पहिलेपासून चंचल होती. तिला रायाचा शोक, सगळ्याचा शोक. पाय ना कशी सोडून गेली तिच्या मायले. बरं बाई, त्या लय टाईम गेला आमच्याच्यानं. जाय माय जाय, तू जाय त्या बंबईत जाय आणि त्या अनाथ लेकरायले वागो माय, त्याचा आशीर्वाद त्या पाठीशी राहील.
आई, खरंच तुमच्या रूपात मला माझी आई दिसली. खरंच तुम्हाला सोडून जाताना मला खूप दुःख होते आई, पण मी काय करू? तुम्ही मला तुमची कांताच समजा. तुमच्यासाठी मी तुमची कांताच आहे. पण आई, मी तुमच्या पोटी जन्म नाही घेतला हे तेवढी सत्य परिस्थिती आहे. पण तुम्ही आजपासून खरोखर माझी आई आहे, खरोखर माझी आई आहे असं मला असं वाटते. मला माहेर मिळालं, मला बहीण मिळाली, मला भाऊ मिळाला. तुमचे प्रेम प्रेम पाहून भाळवून गेली आई. मी मुंबईच्या वातावरणात वाढली आणि एकदम फ्री जीवन जगली आई. मला माया प्रेम एवढं मिळालंच नाही कधी. एकटी मी आई वडिलाला एकुलती एक आहे. माझी आई गेली त्यापासून माझ्यावर प्रेम कोणी करणारं उरलंच नाही आई. खरंच आई, मला तुमची खूप आठवण येईल आणि तुम्ही पण तेव्हा जेव्हा कधी आठवण येईल ना, तेव्हा कधी माझ्या भेटीला नक्की आई मुंबईला नक्की या. बरं शांताताई, येते मी. खरंच तुम्ही मला बहिणीसारखं प्रेम दिलं शांताताई, खरंच येते मी. पण ताई, तुम्ही माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे. जेव्हा कधी तुम्हाला माझी आठवण आली तेव्हा कधी नक्की या माझ्या भेटीला. पण कांता, कांता जाऊ नको ना कांता. खरंच तू आमची कांताच तर आहेस बिचारे. कांता जाऊ नको व कांता.
शांता, जाऊ दे त्या बाईले. त्या बाईले कामं आहेत ना. हा, अनाथ आश्रमाची जबाबदारी त्या बाईवर आहे सगळी. जाऊ दे त्या बाईले. बाई, या तुम्ही आता.
बरं, तुम्ही सगळ्यांची मला खूप आठवण येईल. येते मी, येते भाऊ. भाऊ, तुम्ही नक्की आणा आईला मुंबईला. खरंच त्या माझ्या आईच आहेत. त्यांच्या रूपात मला आई भेटली. त्यांना सोडून जाताना मला खूप दुःख होते भाऊ, पण मी करू काय? माझी मजबुरी आहे. तुम्ही समजू शकता ना भाऊ? येते भाऊ मी.
हो बाई, हो, या. खरंच तुमची आठवण आली की मी आईला घेऊन येईन. या बाई तुम्ही आता.
कांते, अ बाई कांता, काय हो माय बाई, खरंच मोठी आस लावून आलती मी, दुसरीच कोणी निघाली माय बाई.
आई, आई, तू जाऊ दे आई त्या बाईले. ते बाई दुसरी कोणीतरी आहे. काय आई तू खरं? हा, आपली कांताबाई नाही आई ते.
का बाई, बाबा कुठे गेले? अजून आलेच नाही. अहो बाई, ते बाबा बाजारात गेले. बाजारात गेले ते मग आंबे गिंबे आणतो म्हणत. जसं मग जायला आहेत, लय वाकडे जायला आहेत. पाय ना कधी येतात तर पाय. बसलेच नाही कोणाशी बोलत. त्याला तशी सवय आहे बबिता. गेले की तिकडे, गेले की तिकडेच होऊन जाते. माहित नाही का तुला पहिल्यापासून सवय द्यायची? पाय ना आंबे आणतो म्हणून अजून पत्ता नाही. म्हटलं लवकर सवर आणले असते, आता रस केला असता तुले. आता संध्याकाळी करावं लागेल. पाय ना अजून नाही आले. हा, बोलत असतील कोणा संग. येतील ना येतील. एवढंच काय रसाची घाई नाही ना आई. लय रस खाल्ले घरी. आता पण आता नंदायला होता की नाही, तर लय रस खाल्ले आम्ही घरी. आता आणतच ना हे पिंकीचे बाबा आणत आंबे. माय बी एक दोन दिवस गेले की आणतच. आणि माय देरी आणत कधी कधी, कधी कधी मामाजी आणत. चालूच राहत मग आंबे आमच्या घरी. आमच्या घरचा आंबा नाही तुटला आई मग नंदा होत्या तर. हा, लय रस खाल्ले. आता काही एवढं हे नाही खायचं, जाऊ दे. कसं काय? हो का हो बाई, आता सगळं चांगलं आहे, है की नाही? हा, पाहुणा गिवणा चांगला राहते तुझ्या संग, आहे की नाही? आता घरात सगळा किराणा गिराणा बरोबर आणते है ना?
बापा बापा, जमाना झाला आई सुधरून ते अहो, चांगलंच होते आई ते पहिलेपासून. हा, चांगलंच होते ते, आता चांगलेच राहतात. मंदाखालीच फक्त बिघडले होते. आमच्या गावातला तो मनोहर नाही काय, त्या मनोहरच्या नादी लागून बिघडले होते ते. काय संगतीचा परिणाम कसा राहते काय, तर मनोहर सर बिघडवले त्या येईल. लय बेवडा आहे ना तो मनोहर, पण शिकून दिलं ते येईल दारू पेनं. पण बाई देवाच्या कृपेनं सुधारले बाई, आता सगळं चांगलं राहते राहतात आई ते. चांगलं घरात किराणा आणता, सगळं चांगलं राहतात. आता काही फिकर नको करू तू नाही, सगळं चांगलं आहे माय आता. असं असं चांगलं आहे ना माय बाई. नाही भली चिंता लागे बाई मला ती बबिता, कसं सीन म्हटलं माया पोरीचं. चांगलं झालं बाई बबिता सुधारला पाहुणा, नाही तर माय बाई लोक शेवटलं सुधरत नाहीत माय बाई. दारून अशी घरं बरबाद झाली बबिता आपल्या गावात, तुला काय सांगू, शेवटलं लोक सुधरत नाहीत, पण ते तकदीर चांगलं की तो बा सुधारला. माय बाई चांगला टमाटर गोष्टी चालू आहे दोघी मायलेकीच्या. काही स्वयंपाक पाणी करायला लागत नाही काय पोरगी आली तर? का पोरीजवळ बसा लागते? हा, काही स्वयंपाक पाणी तयारी मस्त बसले दोघी मायलेकी. काय झालं असून बाई? हा, काय झालं तुला? स्वयंपाक केला ना, स्वयंपाक केला आणि मग बसली. तू काय जेवली नाही का? तुला माहित नाही का स्वयंपाक करायला येतो? असं मग केला तर उपकार केले. संध्याकाळचाही करता म्हटलं, संध्याकाळी स्वयंपाक नाही करत म्हटलं मी. माझ्या डोकं भलतं दुखून राहिलं. त्या चुली बसणार कसंच नाही बसा वाटत, फुका मारत. मी नाही करत स्वयंपाक. इतके जण आहे बापा, दोन जण वाढले ना, नाही तर का दोन मेंबर वाढले ना, स्वयंपाक करायला लागते. माय बाई लहान झाली सुनबाई तुई. हा, दोन जण वाढले म्हणतो. ओ माय, आम्हीच तर कामं करतो माझ्या दोघी मायले की तुला झोपास तर काढतो हो. आणि दोन जण वाढले म्हणतो. माय बाई, माई पोरगी दादा भाकरी खाते का हो? आई चुप बस ना, आई चुप बस ना, मी करीन स्वयंपाक, तू नको करू, मी करीन. काही बोलू नको, राहू दे, चुप बस बरं. हो चुप करा तुमच्या मायले, का कशी बोलते मले. हा, तुमच्या घरी तुमच्या नंदा आले कशा बसेल राहतात काय, किती कामं करतात त्या. तुमची मोठी नंदा तीन बाई किती साजरी आहे माय बाई स्वभाव ना. माय बाई किती कामं करते माय बाई. माझ्या नशिबात सुखच नाही माय बाई. पाय ना तुमची माय टोमणे मारते मले एवढं करून बी. मग काय नवरी झाली माय बाई? हा, काय नवरी झाली केलं 2 दिवस तर? काय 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 हात जोडून पडले का तुमची केलं तर? तुमच्या पोरीसाठीच केलं का माया गणगोत आलं इथं खायले? हा हो वहिनी, बरोबर आहे तुमचं. तिचे हात गळून नाही पडले, तिचे हात गळून नाही पडले अजून, तिचे हात साबूत आहेत. तिचे हात गळून पडले तर कोण करीन तिचं, कोण वास काढीन तिचा? तुम्ही घासा का तोंडात घास तिच्या, तुम्ही तर घरी ठेवसान नाही तिले, अरे हात गळून पडतील तिचे. माय बाई किती पाणी येते माय एकमेकीचं मायलेकीले. बरं आहे माय, लय रस गोराला माय मायलेकीचा. चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे. चालू द्या, चालू द्या, असंच चालू द्या माय बाई, असंच प्रेम राहू द्या मायलेकीचं तुमचं. तिले बोललं की तिले राग आणि तिले बोललं की तिले राग, बातच फन फन करते ता.
हो घ्या करा, 2 किलो आंबे आणले मी, कर रस करत होती ना बाईसाठी तू.
बापा काय जी, हा किती वाळकुडची वाट पाहून राहिली मी. आता काय रस करू, आता जेवणही झाले आमचे, सगळं झाले. म्या म्हटलं तुम्ही काय काय आंबे तोडायला गेले काय म्हटलं, झाडाचे ऐकत आणायला गेले, इतका टाइम असते काय? आता संध्याकाळचा करीन, राहू दे आता. आणि 2 किलो आणले काय?
हो 2 किलो आंबे आहेत ना, गोड आहेत चांगले, केसर आंबा आहे ना. 2 किलो होईन नाही काय? अजून लागतील काय? अजून लागतील तर मग संध्याकाळी आणून देईन तुला मी अजून. तू कर ना सर आंब्या रस करून टाक, लेकराला खायला अलग आणीन मी, लेकराला खायचे असतील तर मग कापून खायचे अलग आणीन कलमी आंबे.
नाही राहू द्या, होऊन जाते ना आता, होऊन जाते. लागले तर मग सांगेन मी तुम्हाला वक्तावर. नाही नाही, अजून 10 किलो आणायचे असते, 2 किलोत काय होते बापा, 2 किलो काहीच नाही होत. आणि काय स्वतःच्या पैसे आणले ना, पोराचा जीव घेतला, पोरालाच मागले पैसे गिसे आंबे आणले बी.
सुनबाई, कशी बोलते तू? हा, मी काय झाले पैसे मागू? काऊन मी पैसे कमावत नाही का? आणि माझ्या जीवावर जीव आहे तर लोक माझ्या पोरीची रसाई मीच करतो. मी काही म्हटलं नव्हतं तुम्हाला. मी म्हटलं का तुम्हाला तिला आणा? मी म्हटलं नव्हतं. मी तर स्वतः जात होतो आणायला, आणत होतो. साडी मीच घेईन तिले, तुम्हाला टेन्शन देत नाही मी. मी जिवंत आहो सुनबाई अजून, तू फिकर नको करू.
असं काय? असं तेच म्हणलं मग, तुझ्या पैसे आणले की नाही आणले का मागले म्हटलं पोरालेच. आंबे आणायले पैसे समोर तुमच्यापाशी, ती पोरालेच मागता तुम्ही. आणि चांगली गोष्ट आहे ना, रसाई तुम्हीच केली पाहिजे. तुमची पोरगी आहे, तुम्हाला रसाई करायला लागेल. देवानं आम्हाला पोरगी दिली आहे म्हटलं, अजून लहान आहे ते, तिच्या लग्नाला टाईम आहे, तिची रसाई आम्ही करू. हां, तुमच्या पोरीची तुम्ही करा, आमच्या पोरीची आम्ही करू. हेच रीत आहे का तुमच्या पोरीची आम्हीच करा काय?
माई कोणीच रसोई करू नका, मला काही काही आवश्यकता नाही आहे वहिनी, तुम्ही काही एवढ्या बोलू नका. फक्त मायबापाचा चेहरा दिसला, जर लोक जिवंत आहे तर लोकच की मला लय खुशी होते माया मनाले. चटणी भाकरी असली चालते मला, आंब्याचा रस अन पुरणाच्या पोळ्यात मला घरी भेटतात. फक्त माय मायबाप जिवंत आहे तर लोक तुम्ही तुमच्या घरी त्याचा चेहरा पाहिला की माझ्या मन शांत होते. मग ते मेल्यावर काही नाही, ते मेल्यावर काही मला तुम्ही मला घ्यायला येऊ नका आणि माझं तोंड पाहू नका. पण ते आहे तर लोक तुम्ही येणंच वहिनी. तुम्ही मला किती काही टोमणे मारले, किती काही काय केलं तरी माझ्या मायबापासाठी मला याच लागेल.
माय बाई, लय समजदारी आली हो तुमच्या अंगात, लय समजदारी आली. अशी समजदारी अशी भावा देखत दाखवा म्हटलं. हां, भावाच्या मागे ना दाखवून काही फायदा नाही ना, भावा देखत दाखवा समजदारी अशी. त्या भावाली अक्कल येईन ना, त्या भावाली अक्कल येईन. नाही भाऊ पुरा लुबाडू राहिला तुमच्या अंगात. हां, अंगावर कर्ज करून राहिला आणि तुम्हाला साडी, कपडे, तुमच्या लेकराले कपडे, सारं तुमचंच करता चाललं ना भावाले. हां, भावा देखत समजदारी दाखवा आणि सांगा जरा भावाले म्हणा, बाई रसई दिवाळी बंद करून टाक म्हणा, काही गरज नाही आहे म्हणा, आता लय वर्ष झाले म्हणा माझ्या लग्नाले, नाही तर मग मायबाप आहेतच तुमचे, कसंही होते ज्यानं फाटकं तुटकं आहेच ना मायबाप करायला. हां, त्याच्यावर भार आहे तुमचा, आमच्यावर थोडी नाही.
चालते ना वहिनी, चालते ना. मी तर म्हणतो ना, तुम्ही काहीच करू नका वहिनी, मला पाहुणचारी करू नका, पाहुणचारी करू नका मला. कसं आहे माहिती का वहिनी, हाताला हातच असते, या हातानं पुण्य करा आणि या हातानं पाप फेडा, एकच आहे ना वहिनी सगळं, घुमून फिरून सगळं एकच आहे. हा, तुम्ही कोणाची तरी नणद आहे, मी कोणाची तरी भाऊजाई हाव, सगळं एकच गाडा आहे वहिनी. काही तुम्ही हे करू नका, जसा जो करीन तसं त्याच्या समोर येणारच आहे, म्हणून तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. हा, माझ्या रसाचं टेन्शन तुम्ही अजिबातच नका घेऊ वहिनी. माझ्या मायबाप आहेत समर्थ, त्याच्या हातापायात अजून जीव आहे, ताकद आहे, तर लोक ते करतात माय, सगळं करतात, तुम्ही नका घेऊ टेन्शन.
माय बाई, लयच तोंड फुटलं हो तुम्हाला. हा, लयच तोंड फुटलं. मागच्या बारीनं आलत्या, तोंडातला आवाज ना निघी तुमच्या. आता एवढं कसं काय पालटलं माय बाई अचानक की जबानी फुटली बाईले? लय पैसा आला वाटते. हा, लयच पैसा आला म्हणून एवढं तोंड फुटलं. तर तर जीभ चालू राहिली ना तुमची बापा. लय गर्व आला हो तुम्हाला, लयच गर्व आला.
मला नाही येत गर्व गिर्व वहिनी, मला कायचा गर्व येईन माय बाई? मी कोणती घरची लखपती, मला गर्व आले? गर्व तुम्हाला, तुम्हाला आहे माय बी गर्व. तुमच्या मायच्या घरचा. माय मायबाप तर काही नाही, माय भिकारी आहेत घरी, पण तुमचे मायबाप लय चांगले आहेत ना पैशावाले, त्याचा गर्व आहे तुम्हाला.
पाहो माझ्या बहिणींनो, हं, कशी बोलते पाहे बबिता. लय जबान फुटली ना तिले, लय जबान फुटली. पाहो सुनीता ताई, सुनीता ताई मामुनी पहा कशी बोलते पहा बबिता, है ना? लय चरचर करते तिची जीभ. आणि तुम्ही माझ्या बाकीच्या बहिणींनो, ज्यांना ज्यांना सबस्क्राईब नसीन केलं की त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका आमच्या. मग तुम्हाला नखरे पाहायला भेटतात माझ्या ननदचे. लय नखरे लय ती. हां, गरीब दिसते, गरीब गाय पोटात पाय लय अगाऊ आहे.